मित्रांनो, आपण आता संगमेश्वरला पोहोचणारच आहोत, पण त्याच्या आधी हे असुर्डे गावातून आपण आता जातो आणि असुर्डे गावातली नदी आहे बघा. वरती तुम्ही बघतच आहात कोकण रेल्वेचा आपला ब्रिज, बघा रेल्वे ब्रिज आपण तुम्ही बघतच आहात या व्हिडिओमध्ये. तर ही आहे असुर्डे गावातील नदी, असुर्डे गावातून वाहत जाते, तुम्हाला माहितीच आहे. आणि आता आपण लवकरच संगमेश्वर शहरामध्ये पोहोचणार आहोत. संगमेश्वरमधली आपण बाजारपेठ आणि बघूया इतरत्र परिसर आपण या व्हिडिओमध्ये आपण कैद करण्याचा प्रयत्न करू. तर असेच मंडळी सोबत राहा माझ्याबरोबर. माझं नाव आहे अमित आणि तुम्ही पाहता आपला नवनिर्मित channel tour de Konkan Maharashtra. धन्यवाद मंडळी, संगमेश्वरला भेटूच आपण लवकर. मित्रांनो, आपण असुर्डे गावामधून आता संगमेश्वर शहरामध्ये प्रवेश करणार आहोत. तर आत्ता मला असुर्डे गावामधून जात असतानाच हे बघा, हे काही मंडळी आपली बघा लावणी तर झालेलं. मला वाटतं काही शेतीबरोबरच ही काहीतरी दुसरी पिकं इथे घेतली जात आहेत. हे बघा, कारण इथे आपण पाहतो ना, एका वेगळ्या पद्धतीने कुठल्या तरी पिकाची लागवड केली गेली आहे. समोर तर भात शेती दिसतेच आहे, परंतु हे काय आहे मला माहीत नाही. तर तरी पण बघा तुम्ही, हे बघा आपले कोकणी बांधव कसे कागद, आपण याला कागद म्हणतो, कागदाच्या सहाय्याने पावसामधून बचाव करण्यासाठी कागदाचा सुद्धा वापर केला जातो. त्याचं हे उत्तम उदाहरण बघा. मी लहान असताना मी तर हे अनुभवलेलं आहे. बघा, कागद घेऊन आपल्या काही महिला मंडळ. बघा, आपण असुर्डे गावामधून जातोय. बघा, हा छोटासा रस्ता शॉर्टकट रस्ता म्हणून घेतला आहे मी, जो संगमेश्वरच्या बाजारपेठेत जाईल.
केतन साहेब.
केतन साहेबांनी सांगितलं मला इथून घ्या तुम्ही. थोडा खडतर रस्ता आहे, रस्त्याची अवस्था थोडी बिकट आहे. मुख्य रस्त्यापासून मी हा दुसरा रस्ता घेतलेला आहे. तर हा असुर्डे गावामधून आपण जातोय आता मंडळी. असुर्डेकर मंडळी, तुमच्या गावातून जातोय आम्ही. तुम्ही या पाहताच आहे व्हिडिओच्या माध्यमातून. हे बघा, हे चित्रण आहे आपल्या असुर्डे गावामधलं. कुठे काय?
You just take right from here. Let's Sang and now, right now we are reached at Sangameshwar.
Okay, so we are heading towards Sangameshwar.
Wow. Songiri. This Songiri.
Sangameshwar बाजारपेठेमध्ये आपण भेटणार आहोत. तत्पूर्वी हे तुम्ही बघताय, ही नदी वाहते, त्याच्यावरती असलेला हा ब्रिज वरून आपण आता जातोय संगमेश्वर बाजाराच्या दिशेने.
हे मच्छी मार्केट, संगमेश्वरचं मच्छी मार्केट.
आणि केतन असं सांगतो मला की इथे मच्छी मार्केट आहे हे संगमेश्वरचं. मला वाटतं केतन इथे येऊन गेलेला असावा. हे जे पाहताय तुम्ही, हे संगमेश्वरचं मच्छी मार्केट आहे असं केतन म्हणतोय. मला काय माहीत नाही मंडळी.
पण हे आहे मच्छी मार्केट. कुठे रे इथे मच्छी?
हा वर चल सर, ते आता आज मच्छीवाले नाही आहेत इथे असं.
मच्छी कुठे बसते? नाही पण कुठे बसतं? इथेच. अच्छा, या ठिकाणीच मच्छीमार आपले व्यवसाय करतात.
हा, ही संगमेश्वरची बाजारपेठ,
संगमेश्वरची बाजारपेठ आता सुरुवात होतच आहे, तुम्ही बघतच आहात. हे बघा,
शॉर्टकट रोड, एकदम केतनने शॉर्टकट आणला आहे.
हे बघा, आपण ह्या गल्ल्या गल्ल्यातून आपण जातो आता. आपण संगमेश्वरच्या बाजारपेठेमधून जातो आता. हे बघा, या आजूबाजूची लगतची दुकानं तुम्ही पाहताय. संगमेश्वर बाजारपेठेमध्ये स्वागत आहे मंडळी. बघताय ना तुम्ही, हे बघा पावसाळ्याचे दिवस आहेत. हे बघा इथे तुम्ही बघतायत पावसाळ्यामध्ये ही सगळी जॅकेट्स म्हणा, ट्रॅक पॅन्ट वगैरे सगळं इथे आपल्याला आवश्यक असणारे सगळं साहित्य इथे दिसतंय तुम्हाला. स्कूल बॅगसुद्धा इथे आहेत. हे बघ. तर हा परिसर संगमेश्वर बाजारपेठ म्हणून ओळखला जातो. तुम्हाला आता ST बस स्थानक मी दाखवेनच लवकरच. हे बघा, आपल्या घराकडे जाण्याची लगबग काही मंडळींना. तर ही आहे संगमेश्वरमधली बाजारपेठ, तुम्ही बघताय माझ्याबरोबर. माझं नाव आहे अमित. मंडळी कसं वाटतंय? आपण आपल्याच शहरामधून जातोय. तुम्ही जो पण हा व्हिडिओ बघत असाल संगमेश्वर, तर मंडळी तुम्हाला तुमच्या शहरामधून हा फेरफटका मारतोय मी. कसं वाटतंय पाहायला? तुम्ही याच ठिकाणी येत असता आणि काही गोष्टींची खरेदी विक्री इथेच करत असता मंडळी. संगमेश्वर मंडळी हो की नाही? काही गावातील काही विशेष लोक, गावातील मंडळी म्हणतात ना की मला मार्केटमध्ये जायचं आहे तर मला संगमेश्वरला जाऊन येतो, संगमेश्वरला काही गोष्टी मिळतात. तसंच हे ठिकाण असतं आपल्या गावोगावी प्रमुख केंद्र.
तुझे वडे किती, वडे किती तुझ्याकडे औदुंबर ट्रॅव्हल्स वाला, त्याला सांगू पुढे पुढे घे.
हा पाहताय ना ही गल्ली संगमेश्वर बाजारपेठेमधली ही सगळी गल्ली पाहताय ना. तर बघा इथे पण सुद्धा जीवनावश्यक सगळ्या ज्या गोष्टी आहेत, भाजीपाला म्हणा किंवा अजून काही गोष्टी तुम्ही इथे बघताय व्हिडिओमध्ये, तर ते सुद्धा इथे आपल्याला उपलब्ध आहे. बघताय ना या साईडला पण भाजीपाला आहे, भाजीपाल्याचे काही स्टॉल्स आहेत बघा तिकडे. इथे पण तुम्ही भाजीचे वगैरे काही शॉप्स बघताय तिथे. तर हे असं संगमेश्वरचं बाजारपेठ आहे, हे पाहताच आहे तुम्ही माझ्याबरोबर. बघताय ना मंडळी, हे बघा.
संगमेश्वरची बाजारपेठ तुम्ही बघताय माझ्याबरोबर. हे बघा, मुख्य रस्त्यावरती आपण आता येण्याच्या मार्गावरतीच आहोत. परंतु हे बघा, क्या बात आहे. संगमेश्वर ते मी तर मित्रांनो कधीच आलो नव्हतो, परंतु आज मात्र तुम्हाला या संगमेश्वर बाजारपेठेचं दर्शन आणि मी सुद्धा पहिल्यांदाच करतोय. क्या बात आहे. हे बघा,
वडापाव इथं पुढे
तर हे मला वाटतं केतन साहेबांना भूक लागलेली दिसते, वडापाव त्यांना हवा आहे असं वाटतंय, त्यांना वडापाव वडापाव करतायत.
नाही, पुढे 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 ते
तर ते तुम्ही ही बघताच आहात. संगमेश्वरची बाजारपेठ आपण चित्रण करतोय. तुम्ही आहात माझ्याबरोबर, माझं नाव आहे अमित. हे बघा, साळवी ऑप्टिशियन्स सुद्धा आहे तिथे, बघताय ना मंडळी. गेल्या वेळेला हा जो समोरचा रस्ता दिसतोय तो साखरपा देवरुख या ठिकाणी जातो. आपण त्याच रस्त्याने देवरुखला गेलो होतो, म्हणजे मालवा सावंतवाडीला गेलो होतो, बरोबर.
मालवण सावंतवाडी
याच रस्त्याने आपण सावंतवाडीला गेलो होतो. तर हाच तो रस्ता आहे, तर तो हाच रस्ता आहे.
लेफ्ट. चिपळूण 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 चिपळूण
इथूनच आपण गाडी पार्क केली होती तेव्हा आणि वडापावचा आस्वाद घेत आपण पुढे गेलो होतो. तर हाच तो सरळ जो रस्ता तो सावंतवाडीला जातो, तुम्ही बघताच आहे. आता हे जे चित्रण बघितलं ते संगमेश्वर बाजारपेठेमधील होतं. आता येणाऱ्या व्हिडिओमध्ये जसं की मी तुम्हाला सांगेनच, आता आपण मुख्य बाजारपेठेमध्ये आलो आहोत, परंतु आपण कुठला तो गाव रे आता आलो, Asurde गावामधून आलो या Sangameshwar बाजारपेठेमध्ये.
Asurde shortcut shortcut shortcut.
Shortcut रस्ता घेत होता तो, थोडाच काही अंतराने आपण आलो इथे संगमेश्वर बाजारपेठेमध्ये. तर असेच सोबत राहा माझ्याबरोबर. मी तुम्हाला आता अजून या संगमेश्वर बाजारपेठेमधील चित्रण करून दाखवतो, तर ते तुम्ही त्याचा आनंद घ्या. म्हणजे आपण बघा मित्रांनो, आनंद घेणं म्हणजे काय, आपण या शहरामध्ये येऊन गेलेलो असतो आणि तेच पुन्हा तुम्ही यूट्यूबवरती बघत असता, तुम्हाला त्या गोष्टींची जाणीव होते अरे की हां हेच चित्रण आहे, आम्ही इथे आलो होतो किंवा इथून आम्ही हे पाहिलं होतं, याच दुकानामध्ये आम्ही गेलो होतो. आठवणी आपल्या ताज्या होत असतात, आठवणींना उजाळा मिळतो, यासाठी ते चित्रीकरण आहे. नाहीतर तुम्ही म्हणाल की अरे हे काय दाखवतोय मला, हे शॉप्स वगैरे आहे, हे माहिती आहे मला, हे रस्त्याच्या बाजूला आहे ते दाखवतो, माहिती आहे आम्ही बघतो ते, किंवा रस्त्याच्या बाजूलाच अशी दुतर्फा शॉप्स असतात. तर यात काही नवीन नाही आहे, पण मी जसं म्हटलं ना तुम्हाला, तुम्ही कधी या बाजारपेठेमध्ये आला असणार किंवा नातेवाईक कोण तुमचे आले असतील, जेव्हा हे चित्रण बघतात तेव्हा त्यांना एक आपल्या आठवणींना उजाळा देतो की हां मी माझ्या छोटूबरोबर गेलो होतो तेव्हा त्यांना पुस्तकं हवी होती आणि मग मी त्या बाजारपेठेमध्ये गेलो किंवा इथून हे सगळं खरेदी केलं होतं. तर पहा, तुम्हाला हे सगळं पाहूनच तुमच्या आठवणींना उजाळा मिळतोय का. माझं नाव आहे अमित, तुम्ही बघतच आहात. तर असेच सोबत राहा माझ्याबरोबर मंडळी. धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही हे जे दृश्य बघताय ते संगमेश्वर बस स्थानकच आहे. ते बघा, त्याच्या बाजूला आपण जवळून सुद्धा चित्रण करणार आहोत. परंतु हा जो NH 66 वरचा हा जो ब्रिज आहे तो अजूनही ब्रिटिशकालीन ब्रिज आहे बघा. इथे हे सगळे खांब तर उभारलेले आहेत, परंतु पूल अजूनही अशाच अवस्थेमध्ये आहे.
गाडी पाऊस आहे, गाडी
आणि हे बघा इथे
गाडी पाऊस आहे,
बघता का तुम्ही? आणि हे इथूनच आपण खालून आलो होतो.
पाऊस आहे का?
ही आहे रिक्षा स्टँड सुद्धा आहे इथे.
हा दुसरी
तुम्ही बघता, ही संगमेश्वर बाजारपेठ म्हणून ओळखले जाते. बाजूलाच ST स्थानक आहे. आणि हा जो समोरचा रस्ता आहे, जसं मी तुम्हाला म्हटलं, तो जातो देवरुख साखरपा या ठिकाणी जातो. पाहताय ना तुम्ही, हे बघा. आणि हा सरळ आपल्या चिपळूणच्या दिशेने घेऊन जाणारा रस्ता आहे. इथे हे रिक्षा स्टँड आहे संगमेश्वरमधलं, तुम्ही बघतच आहात. ओके ना, बघताय ना. रिक्षा स्टँड जरा यांचं मोठं दिसतंय, खूप जास्त प्रमाणात रिक्षा इथे दिसतात मला. बघा. आणि हा आपला महामार्ग आहे. ते गावच्या भाज्या सुद्धा इथे बघा दिसत आहेत. परंतु आपल्याला अजून आपण 1-2 दिवस दुसरीकडे जाणार आहे, त्यामुळे मी खरेदी करत नाही आहेत, कारण त्या खराब होण्याचे चान्सेस आहेत, त्यामुळे मी त्या घेत नाही आहे. ओके ना, बघताय. तर आत्ता जे हे चित्रण तुम्ही बघताय मित्रांनो, मी तर यूट्यूबच्या सहाय्याने बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं होतं. येतं नाही, मी तर यूट्यूबच्या सहाय्याने बऱ्याच वेळा ठिकठिकाणी बघितलं होतं की संगमेश्वर बस स्थानक, पण आज मात्र लाईव्ह मी इथे आलेलो आहे. बघा संगमेश्वर बस स्थानक, हे बघा इथेच आहे ते. बघताय ना तुम्ही, हे चित्रण पाहून तुमच्या आठवणी ताज्या झाल्या असणार की आम्ही इथेच येतो बस पकडायला म्हणा किंवा आपल्या गंतव्यस्थानी जाण्यासाठी हेच असतं. तर हेच आहे ते बसस्थानक. बघताय ना, ते बरेचसे दाटीवाटीने गर्दी झालेली आहे, म्हणजे शाळकरी मुलं पण दिसतात इथं आपल्या ठिकठिकाणी जाण्यासाठी. तर हे संगमेश्वर बसस्थानक, नवनाथ रसवंती गृह तर सगळीकडेच आढळतं, तुम्हाला माहितीच आहे, प्रत्येक डेपोमध्ये नवनाथ रसवंती गृह आढळेल. तर हे आहे संगमेश्वर येथील बसस्थानक, तुम्ही जे आत्ताच बघताय माझ्याबरोबर, माझं नाव आहे अमित. ओके नाही, ST buses थांबल्यात आपल्या ठिकठिकाणी जाण्यासाठी, चिपळूण म्हणा किंवा अजून कुठे ठिकाणी आपल्या मालवण साईडला.
पुढे पुढे पुढे
तर ते <laughs> हे तुम्ही संगमेश्वर बसस्थानक बघितलं होतं माझ्याबरोबर, माझं नाव आहे अमित. तर आपण अजूनही संगमेश्वर बसस्थानका शेजारील परिसर आपण इतरत्र जे काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला चित्रण करण्याचा प्रयत्न करेन. तर असेच सोबत राहा माझ्याबरोबर मंडळी. बघता ना, हे बघा, हे रिक्षा स्टँड तर मित्रांनो खूप जास्त रिक्षांची गर्दी पाहायला मला मिळते. वरून जो रस्ता येतो तो आपल्या चिपळूणकडून येतो. अर्थात हा मुंबई गोवा आहे आणि पुढचं स्थानक निवळी आहे मंडळी. तो हा रस्ता याच्यानंतरचा स्टॉप म्हणजे निवळीचा आहे आणि हा वरून जो चिपळूणकडून रस्ता येतो तो हाच आहे बघा. तुम्हाला मी पुढचं सुद्धा चित्रण करून दाखवणार आहे, पण हा जो तुम्ही बघितला तो संगमेश्वर बसस्थानक आहे. संगमेश्वर बसस्थानक आहे, तुम्ही बघा, हे बघा बस येते एक, संगमेश्वर पाचांबे नेरदवाडी नेरदवाडी, ही बघा.
हा जो नदीवरचा हा ब्रिज आहे तो बघा ब्रिटिशकालीन आहे. मी तुम्हाला दाखवतो इथून या साईडून बघतो तर बघा साईड अँगल जर बघितलं तर हा ब्रिटिशकालीन पूल आहे बघा. धोकादायक आहे, अजूनही या स्थितीमध्ये आहे तो, म्हणजे माहीत नाही खूप वर्ष झाली असावीत पण अजूनही याच स्थितीमध्ये आहे. आणि हे फक्त पिलर इथे उभारून ठेवलेत, पण या ब्रिजचं काम खूप अर्धवट स्थितीमध्ये आहे. म्हणजे अशी दुर्घटना कुठली होऊ नये हीच आपली अपेक्षा असते. तर हा ड्रॉबॅक आहे, म्हणजे अजूनही याच अवस्थेमधील ब्रिजवरून वाहतूक होते. तर हे चित्रण होतं मित्रांनो संगमेश्वर बाजारपेठेमधील. आपण अजूनही काही भाग चित्रण करण्याचा प्रयत्न करूया. अशा सोबत माझ्यावर आता संगमेश्वर बसस्थानकाच्या इथे आलोच आहे, तर आता थोडं चहाचा आस्वाद घेऊया. त्यामुळे गेल्या वेळेला पण आम्ही इथून निघालो तेव्हा चहाचा आस्वाद घेतला होता, तर आता सुद्धा चहाचा आस्वाद घेऊया. पावसाची रिमझिम तर चालूच आहे. आपण संगमेश्वर बसस्थानकामध्ये आहोत आणि म्हणजे संगमेश्वर बसस्थानका शेजारील परिसर आहे आणि भर पावसामध्ये आपल्याला चहाचा आस्वाद घेतो आपण.
माझे
चहाचा आनंद घेण्यात काही मजाच वेगळीच आहे पावसामध्ये, ओके ना. तुम्ही तुमच्या गर्लफ्रेंड बरोबर किंवा वाईफ बरोबर असाल तेव्हा चहाचा झुरका घेतच असाल या भर पावसामध्ये. तर आता मात्र माझ्याबरोबर केतन आहे, माझा कलिग आहे. मी मात्र एकटाच चहा पितो मंडळी. <laughs> चल तर मंडळी, हा जसं मी म्हटलं तुम्हाला, हा देवरुख साखरपा साईडला हा जो रस्ता जातो, थोडासा तुम्हाला शॉर्टकट आहे असं म्हटलं जातं. रस्ता थोडा कच्च्या अवस्थेमध्ये तुम्हाला आढळेल, परंतु या रस्त्याचा बरेचसे लोक वापर करतात, शॉर्टकट आहे असं म्हटलं जातं. तर हे तुम्ही बघितलंच, हे चित्रण आहे संगमेश्वर बस स्थानकाच्या शेजारील हा परिसर आहे मंडळी. तर तुम्ही इकडे कधी, जसं मी तुम्हाला म्हटलं, रस्त्याच्या दुतर्फा ही दुकानं तर असतातच, त्याच्यामध्ये काय नाविन्य नाही आहे. पण मी म्हटलं ना तुम्हाला, तुमच्या आठवणी ताज्या होत असतात की मी इकडे आलो आहे, मी इकडे काही खरेदी केली होती, यासाठी जे चित्रण करतोय मित्रांनो. तर तुम्हाला हे परिसर कसा वाटला ते मला नक्कीच सांगा आणि तुम्ही तुमची आठवण मला सांगू शकता की इथे मी आलो होतो, मी इकडे खाल्लं होतं किंवा इकडे खरेदी केली होती, ओके ना.